मेळघाटमध्ये विद्यार्थ्यांचे शैक्षणिक जीवन धोक्यात, जिल्हा परिषद शाळांमधील विद्यार्थी संख्या घटली. अमरावती जिल्ह्यातील अतिदुर्गम बहुल आदिवासी क्षेत्र म्हणून मेळघाटची ओळख आहे. धारणी, चिखलदरा असे दोन तालुके समाविष्ट असून एकूण मेळघाटाचं भौगोलिक रस्ते क्षेत्रफळ सर्वात मोठं आहे. या भागात बहुतांश आदिवासी नागरिकांचे वास्तव्य आहे, परंतु याकडे राजकीय पुढारी व प्रशासकीय वरिष्ठ अधिकारी प्रशासनाचे लक्ष नसल्याने या भागात आदिवासी विद्यार्थ्यांचे जीवन अंधारमय झालेलं आहे. सविस्तर माहिती अशी की चिखलदरा पंचायत समिती अंतर्गत जिल्हा परिषदेच्या अनेक शाळा बंद पडण्याच्या मार्गावर असून जिल्हा परिषद शाळेमधून पालकांनी आपल्या मुलांची शाळा सोडण्याचे दाखले शाळेतून काढलेले आहे. त्यामुळे शाळा बंद पडण्याच्या मार्गावर आहे. चिखलदरा तालुक्यात एकूण एकशे साठ शाळा, वर्ग वर्ग एक ते सात, काही उच्च प्राथमिक शाळा आहेत. या शाळांवर शासकीय नियमानुसार पाचशे बारा शिक्षकांची व कर्मचाऱ्यांची आवश्यकता आहे. इतक्या शाळेवर निव्वळ तीनशे त्र्याण्णव शिक्षक शिक्षिका कार्यरत असल्याने शिक्षकावर मोठा ताण आलेला आहे. तीनशे त्र्याण्णव पैकी ही दर महिन्याला सहा शिक्षक सेवानिवृत्त होत असतात. त्यामुळे एका शिक्षकाने शंभर विद्यार्थ्यांना शिकवावे तरी कसे, असा प्रश्न निर्माण झाला आहे. एकशे एकोणवीस शिक्षकांची कमतरता असताना त्यापैकी अनेक शिक्षक आजारी, सुट्टीवर किंवा घरगुती कामाकरिता सुट्ट्यांवर असतात मेळघाटमध्ये. त्यामुळे आपली लहान मुले घेऊन काम कामाच्या ठिकाणी असलेल्या शाळेत किंवा आश्रमामध्ये शाळेमध्ये मुलांना शाळेत दाखल करणे पसंत केल्याने शाळा परिषद शाळांचा बट्ट्याबोळ झालेला आहे. दुर्दैवी बाब अशी की ज्या शिक्षकांची बदली मेळघाटमध्ये तीन वर्षाकरता झाली होती, अशा शिक्षकांनाच या भागात सात ते आठ वर्ष नोकरी करावी लागत असल्याने शिक्षकांनी सुद्धा कमालीची नाराजी व्यक्त केली आहे. मेळघाटमध्ये शिक्षणाचा विद्यार्थ्यांच्या जीवनाशी खेळ होत असल्याचे दिसून येत आहे. मात्र याकडे जिल्हा प्रशासन, शिक्षण विभाग, नेते विद्यार्थ्यांच्या जीवनाशी खेळ करत असल्याचा असल्याच्या चर्चा नागरिकांमध्ये ऐकायला मिळाल्या. शाळांच्या मोठमोठ्या इमारती असून त्यामध्ये विद्यार्थीच नाहीत, याला जबाबदार कोण? भागातील विद्यार्थी विद्यार्थ्यांनी बाहेरगावी आश्रमशाळेत प्रवेश घेतला असून त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना आपला जीव जीव लागत आहे. यापूर्वी अनेक विद्यार्थ्यांचे आश्रमशाळेत बळी गेला, परंतु अद्यापही त्यावर कोणतीही कारवाई झाली नसल्याने नागरिकांचे म्हणणे आहे. खाजगी आश्रमशाळेचे व इतर हायस्कूलचे शिक्षक मेळघाटातील विद्यार्थ्यांना पैशाचे आमिष दाखवून दाखले घेऊन जाताना दिसून येतात. गावात व्यवस्थित विद्यार्थ्यांना शिक्षण मिळत नसल्याने पालकांनी सुद्धा पैशाच्या आमिषामुळे विद्यार्थ्यांचे दाखले गावातील शाळेतून काढले व इतर ठिकाणी विद्यार्थ्यांना प्रवेश दिल्याने चिखलदरा तालुक्यातील अनेक शाळा ह्या ओस पडलेल्या आहेत. Maharashtra Star News one, Premdas Tayde, Amravati.
तुमचं नाव?
Subscribe now and press the bell icon.
काय तुमच्या आई झाले का?
Never miss an update.
किती वर्षाची आहे तुमची आई?